मुदखेड येथे न्याहाळी प्रभागातून दोनशे एक लाडक्या बहिणींनी पाठवल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राखी व संदेश. मुदखेड शहरातील न्याहाळी व वसंतनगर तांडा बूथ क्रमांक दोनशे ब्याऐंशी येथे दिनांक नऊ ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, भोकर विधानसभेचे आमदार श्रीजया चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा जिल्हा अध्यक्ष किशोर देशमुख यांच्या आदेशानुसार शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण व महिला पदाधिकारी यांच्या उपस्थितीत न्याहाळी व वसंतनगर तांडा प्रभागातून दोनशे एक लाडक्या बहिणींनी पाठवल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राखी व समस्या संदेश. यावेळी उपस्थित असलेले भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, माजी नगरसेवक संजय औलवार, महिला शहराध्यक्ष जयश्रीताई देशमुख, शहर महामंत्री प्रभाकर पांचाळ, विनोद चंद्रे, उत्तम गिरे, प्रियंका खंदारे, संजय चव्हाण, मानसिंग गिरे, संजय गिरे, रावसाहेब गिरे, बालाजी गिरी, अशोक गिरे, उत्तम पावडे, तुळशीराम गिरे, रमेश गिरे, शेट्टीबा यांच्यासह न्याहाळी येथील असंख्य महिला भाजपा पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
जो आपण आपल्या प्रभागामध्ये राखी पौर्णिमेच्या निमित्ताने जो आज कार्यक्रम घेतलेला आहे, त्यामागचा उद्देश काय आहे?
भारतीय जनता पार्टीने आज रक्षाबंधनानिमित्त महाराष्ट्राचे ला- लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांना door to door door to door जाऊन प्रत्येक म- भगिनीची व देवाभाऊच्या बहिणीची एक एक राखी पाठवण्याचा बूथ क्रमांक दोनशे ब्याऐंशीवर संकल्प केला होता. ते आम्ही आज सर्व या ठिकाणी गावातल्या महिला मंडळ थांबलेले आहेत, यांच्या समक्ष आज प्रत्येक घरून एक एक राखी हा प्रोग्राम आणि जे भारतीय जनता पार्टीने आम्हाला दिला होता तो प्रोग्राम आजच्या डेटमध्ये एकदम सुंदर असा महिला मंडळाच्या वतीनं आणि बूथ क्रमांक दोनशे ब्याऐंशीच्या वतीनं जो संकल्प घेण्यात आला होता तो पूर्ण झाला. प्रत्येकाने आपल्या देवाभाऊला, देवाभाऊच्या बहिणीने एक एक राखी देवाभाऊला पाठवण्याचा प्रयत्न झाला करण्याचा करण्यात आला होता, तो पूर्ण आज केला आणि असा सुंदरसा कार्यक्रम या प्रभागामध्ये संपन्न होत आहे. त्यानिमित्त शहराचे शहराध्यक्ष रामभाऊ चव्हाण, महिला मंडळाचे अध्यक्ष आताच पत्र आपण दिलेलं आहे, जयश्रीताई देशमुख आणि ताई युवा मोर्चाचे अध्यक्ष या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. माझे मित्र संजय चव्हाण, विनोद महामंत्री विनोद चंद्रे, मा दुसरे महामंत्री प्रभाकर पांचाळ, या प्रभागा या शहराचे उपाध्यक्ष उत्तम गिरी आणि माझे मित्र संजय गिरी आणि आमिर खान पठाण आणि इथं जमलेल्या सर्व माता भगिनी, लहान बालक आणि महिला मंडळ यांनी अतिशय असा चांगला कार्यक्रम घडवून आला. या निमित्त मी या सर्वांना इथं आलेल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
आज भारतीय जनता पार्टीच्या महिला अध्यक्ष एक संकल्पना केली होती महिलेनी किंवा रक्षाबंधनाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातून महिलेचं म्हणणं, महिला भगिनींची राखी आपण देवाभाऊपर्यंत राखी प्लस एक पत्र वाट लावलं जे समस्या आहे गुपितमध्ये आणि त्याचं पूर्ण आलोकन केलं जाईल महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयात. आज मुदखेड शहरात विविध ठिकाणी हा कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे. किमान एक हजार राखी मुदखेड शहरातून मुदखेडची बहिणी देवाभाऊच्या आणि आदरणीय खासदार अशोक चव्हाण साहेब, आमदार श्रीजयाताई चव्हाण आणि शहरातले सगळे पदाधिकारी, मग महिला अध्यक्ष असतील, युवा महिला अध्यक्ष असतील आणि या सगळ्याच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली एक हजार राखी आम्ही उद्यापर्यंत जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ देशमुख यांच्याकडे वाट लावणार आहोत. आणि येणाऱ्या जे याच्यामध्ये एक हजार पत्र पण असतील, त्या एक हजार पत्राचं अवलोकन केलं जाईल की शहरात काय मूलभूत गरजा आहे आणि काय काय योजना वाढवावं लागेल, त्याप्रमाणे बी समोरची रचना देवाभाऊ निश्चित करतील. आणि रक्षाबंधनच्या आम्ही सगळ्या बहिणीला रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फडणवीस सरांना धन्यवाद म्हणते की आम्हाला महिन्याला दीड हजार रुपये टाकतात, त्याच्यामुळे आम्हाला खूप मदत झाली. माझ्याकडून रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.